नमस्कार मंडळी, मी आहे Ajit kadam. माझं गाव पण देवगड आहे. कोणाला जर देवगड हापूस पाहिजे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी राहायला अंधेरीला आहे, अंधेरी ईस्टला. घरपोच डिलिव्हरी तुम्हाला मिळू शकेल. पण तुम्हाला पाहिजे असेल तर 4-5 दिवस आधी तुम्हाला बुकिंग करावी लागेल आणि तुमच्या घरपोच डिलिव्हरी तुम्हाला मिळेल. धन्यवाद. हा प्रॉपर देवगड हापूस आहे, आमच्या घरचा आहे स्वतःचा. आजच सकाळी माल आलेला आहे. तर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. Thank you, धन्यवाद.